नमस्कार मित्रांनो, रणझुंजार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत जाफराबाद शहरातील काही शेतामध्ये, ज्या ठिकाणी जे सोयाबीन आहे ते कालच्या पाण्यामुळे अक्षरशः पाण्यामध्ये बुडाले आहे. कालच शेतकऱ्यांनी या सोयाबीनची सोंगणी केली होती आणि सोंगणी करता करताच जोराचा पाऊस काल दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान सुरू झाला आणि जे हार्वेस्टिंग केलेलं हे पीक आहे, म्हणजे सोंगणी केलेलं हे जे पीक आहे अक्षरशः पाण्यामध्ये गेलं आहे. तरी मायबाप सरकारनं तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी तालुक्यातील शेतकरी बांधव करीत आहेत. धन्यवाद. कालच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या पद्धतीनं पाऊस जो पडला आहे त्याचं पाणी अशा पद्धतीने साचलेलं आहे. आपण बघू शकता, हाता तोंडाशी आलेला हा शेतकऱ्यांचा घास निसर्गराजाने कशा पद्धतीने हिरावून घेतला याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे सोयाबीन आहे. आपण बघू शकता.